हे 5 सरकारी App तुमच्या मोबाईलमध्ये पाहिजे म्हणजे पाहिजेच. यातलं शेवटचं App माझं स्वतःचं फेवरेट आहे. पहिलं म्हणजे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटचं AIS म्हणजे ॲन्युअल इन्फॉर्मेशन स्टेटमेंट App. या ॲपमधून तुम्हाला salary, loans, investment, share, mutual funds, TDS tax, GST data आणि रिटर्न्स याची सगळी माहिती मिळते. शिवाय यात तुमची काही चुकीची माहिती असेल तर तुम्ही कंप्लेंटही करू शकता. दुसरा App आहे डिजी यात्रा. डिजी यात्रा हे App aviation मिनिस्ट्रीने प्रवाशांच्या सोयीसाठी बनवलंय. या ॲपमध्ये फेशियल रिकग्निशन सिस्टम आहे. या ॲपच्या वापरामुळे तुम्हाला एअरपोर्टवर कुठेही रांगेत लागायची गरज पडत नाही आणि सहज सोप्या पद्धतीने प्रवास करता येतो. तिसरा App आहे डिजी लॉकर. डिजी लॉकरमध्ये तुम्ही तुमचे सगळे इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स म्हणजे तुमचं आधार, पॅन, वोटर ID हे सगळे डॉक्युमेंट्स सेव्ह करू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं ड्रायव्हिंग लायसन्सही तुम्हाला यात ठेवता येतं. चौथा App आहे एम परिवहन App. या ॲपमध्ये तुम्हाला घर बसल्या ड्रायव्हिंग लायसन्स काढता येतं, त्याचं स्टेटस चेक करता येतं. तुमच्यावर काही चलन असेल तर त्याचीही माहिती या ॲपवरून मिळते. या ड्रायव्हिंग लायसन्स आणि RCची डिजिटल कॉपी ठेवता येते. शिवाय या ॲपमध्ये तुम्हाला RTOशी रिलेटेड सर्व्हिस म्हणजे फिटनेस सर्टिफिकेट, PUC सर्टिफिकेटही मिळवता येतं. पाचवं App आहे RBIचं डायरेक्ट App. या ॲपमधून तुम्ही government bonds, sovereign gold bonds यामध्ये कुठल्याही ब्रोकरशिवाय डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट करू शकता. शिवाय यात तुम्हाला रिटर्न्सही चांगला मिळू शकतो. तर लवकरात लवकर हे App तुमच्या मोबाईलमध्ये नक्की इन्स्टॉल करा.